किती वेळा तुला त्याच त्याच गोष्टी समजावून सांगायच्या? एवढी बेसिक अक्कल नाहीये का तुला? हा, अगं मोलकरीण आहेस ना या घरात. तुला तुला अक्कल पाहिजे की नैवेद्य दाखवायच्या आधी आपण आपण तो उष्टा करायचा नसतो. बाप्पाला मोदक, सॉरी. अगं तुला तुला किती वेळा त्याच त्याच गोष्टी समजावून सांगायच्या? तू तू सगळं मुद्दाम करतेस का हे? एवढी बेसिक अक्कल नाहीये? नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण काहीच खायचं नसतं. उष्टा होतो तो नैवेद्य, तरी तू मोदक खाल्लास. कुठल्या भाषेत समजवू तुला? इतकी बेजबाबदार काय आहेस तू पारू?
दामिनी, काय चाललंय? सणाच्या दिवशी घरात काय आरडाओरडा सुरू आहे? एवढं झालंय काय?
मी बरं झालं बरं झालं तुम्ही आलात. ही ही मूर्ख तुझी लाडकी मोलकरीण पारू, तिने काय केलं माहितीये आज? आपल्या बाप्पाला अजून नैवेद्य नाही दाखवला. या महाराणींनी उष्टा केला. बोला, सांगा.
पारू, मोदक दे. हम्म. हम्म. पारू, काय सुंदर मोदक झाले आहेत माहितीये? तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतोय अगदी. वा वा वा, फार छान, फारच सुंदर.
मी अहो काय करताय तुम्ही? तिच्यावर ओरडायचं सोडून इथे इथे मोदक खाताय.
थांबा थांबा, देतो मी तुम्हाला. हा, मला मला जरा पुढचं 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 सांगा.
हा, बरोबर. पारूने मला मगाशीच मोदक आणून दिले होते आणि आत्ता मी गणपतीला नैवेद्य चढव मी आत्ता गणपतीला नैवेद्य दाखवूनच आले.
हा, अ, फक्त या वाक्यात आपण असं करूया का, अ, पारुने गणपतीच्या नैवेद्याचे मोदक आधी ठेवले होते.
पारूने गणपतीच्या
सोडून इथे येऊन मोदक खाताय, काय म्हणजे?
दामिनी, ते चुगल्या करत राहण्यापेक्षा ना थोडं घरात सुद्धा लक्ष दे. कारण देवाचे नैवेद्याचे मोदक पारूने मला मगाशीच आणून दिले होते. त्याचाच नैवेद्य दाखवून आता मी इथे आले. कळलं? आता देवाला त्याचा नैवेद्य पोचलाय, मग लोक नाही रेडी मग देवाला त्याचा नैवेद्य कधीच पोचलाय, मग आता सगळे मोदक खाणारच ना.
नाही, ते सगळं ठीक आहे, पण मला सांगा, पारुने पारुने इथे असे मोदक खाणे योग्य आहे का? नाही ना? बोला तुम्ही तिला.
हे घे. हे घे. तू सुद्धा एक मोदक खा. काही प्रॉब्लेम आहे का? आपल्या घरात भरपूर मोदक बनतात, हवे तेवढे खा. आणि संपलेच तर पारू देईल की अजून बनवून. इतके छान मोदक झालेत, खा खा. हम्म पारू. खा ग.
काय?